वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांच्याबद्दलची त्यांची बदली झालेली आहे. वाशीममध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्यांची आता त्या ठिकाणी बदली झालेली आहे. त्यांनी कारभार स्वीकारलेला आहे, त्या ठिकाणी रुजू झालेले आहेत. वाशीममधली ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. आपल्याला माहिती आहे पुण्यातला त्यांचा कारभार एकंदरीतच वादग्रस्त ठरलेला होता, त्यांच्याबद्दलची तक्रार करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता त्यांची बदली करण्यात आली. वाशीमचे जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्यासोबत त्यांची चर्चा सुरू आहे. त्यांच्याकडे काय जबाबदारी इथे मिळणार आहे हे मात्र बघावं लागणार आहे. Pooja Khedkar यांनी पुण्यात स्वतंत्र कार्यालयाची मागणी केल्याच्याच पार्श्वभूमीवर आता वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांना स्वतंत्र केबिन मिळण्याची शक्यता कमीच आहे, कारण जिल्हाधिकारी आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाचं सध्या नूतनीकरण सुरू आहे. तर जिल्ह्यात निवासस्थानाची कमतरता असल्यानं विश्रामगृहातच त्यांना मुक्काम करावा लागतोय. त्यामुळे आता Pooja Khedkar Washim जिल्ह्यात रुजू तर झालेले आहेत, काय होतंय वाशीममध्ये पाहावं लागेल.
नाही मॅम, आज आपण जॉईन करणार आहात?
Oh, I'm very happy to join in Washim district and I'm looking forward to working in.
अच्छा. अच्छा मॅम, आपल्यावर जे मीडियामधून सातत्याने आरोप केले जात आहेत, नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मी ऑथराईज नाही आहे त्याच्याबद्दल बोलण्यासाठी. Government rules do not provide me to speak about that, so sorry, I cannot talk anything like.
सामाजिक कार्यकर्ते कुंभार यांनी आपल्या उत्पन्नाच्या दाखल्यावरनं आरोप केलेला आहे, काय सांगता?
तेच सांगते मी, आता ऑथोराईज नाही आहे तुम्हाला काही सांगण्यासाठी because government rules do not allow me to speak anything on this matter, so I am sorry, I cannot speak anything.
अच्छा.
आज आपण जॉईन झाला वाशिममध्ये.
Yes, आज मी ऑफिशियली जॉईन झाले आहे वाशिमला अँड मी इकडे वर्क करायला, इकडे काम करायला मी अभिलाषी आहे.
Okay, thank you, thank you.
Pooja Khedkar madam 2023 बॅचची IAS officer आहे. प्रोबेशनसाठी या वाशिम जिल्ह्यामध्ये अलोकेट झालेली आहे आणि त्याने आज सकाळी रुजू झालेली आहे. आणि आपला GADमध्ये आम्हाला ठराविक शेड्यूल आहे, प्रोबेशनरला कोणचा कोणचा अटॅचमेंट करायची आहे, इंडिपेंडंट चार्जेस कधी होणार आहे, त्यांच्या GADचं सगळं प्रोबेशनरसाठी एकसारखी शेड्यूल असतात. त्या शेड्यूलप्रमाणे तिला ट्रेनिंग द्यायला आम्ही तयार आहे.
Zee 24 taas.